तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव स्नेहा आहे. मित्रांनो, आपल्याला आज thumbnail बघून समजलंच असेल की आज आपण thumbnail कशा प्रकारे बनवायचे आहे हे बघणार आहोत. आपण बघितलंच असेल की आता सध्या जे यूट्यूबर्स आहेत ना, ते आपल्या थंबनेलवरती त्यांचा फोटो जो आहे तो कसा एडिट करून लावत आहेत आणि त्याला साईडला आउटलाईन कशा प्रकारे करत आहेत. तर आज आपण तेच बघणार आहोत की साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण thumbnail कशा प्रकारे बनवणार आहोत. तर चला तर मित्रांनो, लगेचच आपल्याला मी शिकवते.
सगळ्यात आधी आपल्याला प्ले स्टोअर जे आहे ना, ते प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरमधून आपल्याला फोटो जिथे ॲड करायचा आहे ना थंबनेलवरती, तो फोटो चं बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी एक ॲप आहे, ते आपल्याला आधी डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲपचं नाव आहे बॅकग्राऊंड इरेजर. ऑलरेडी माझ्याकडे आहे, त्यामुळे मी ओपन करून घेते. आपण सर्चमध्ये टाईप करून ओपन करू शकता, डाउनलोड करू शकता. तर इथे मी तिथे गेल्याच्यानंतर फोटो घेतला आहे माझा जो घ्यायचा आहे तो. त्या फोटोला थोडंसं क्रॉप केलं आहे आणि क्रॉप केल्याच्यानंतर फर्स्ट ऑप्शन आहे AI ऑटोवरती जायचं आहे. आपोआप आपलं जे बॅकग्राऊंड आहे ना ते रिमूव्ह होऊन जातं, काहीच करण्याची गरज नाही आहे. वरती टिकचं ऑप्शन येतं, ते टिक करून घ्यायचं आहे. हा फोटो आपला गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जातो. तर अशा प्रकारे आधी आपल्याला बॅकग्राऊंड जे आहे ना ते इरेज करून
तर मित्रांनो, आपल्याला आता अजून एक ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. आपल्याला परत एकदा प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्याच्यानंतर आपल्याला कॅनवा सर्चमध्ये टाईप करायचं आहे, कॅनवा. तर कॅनवा हे जे ॲप आहे यामधूनच आपल्याला thumbnail जे आहे ना ते आपल्याला thumbnail बनवून घ्यायचं आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे मित्रांनो. तर आपल्याला कॅनवा ॲप ओपन झालं आहे. तर इथे बघा, खूप सारे तुम्हाला टेम्पलेट्स दिसतील. ते सगळ्यात पहिलं ऑप्शन आहे YouTube थंबनेलचं, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघा, खूप सारे असे टेम्पलेट्स तुम्हाला इथे ओपन होतील, म्हणजे ब्लॉगचे, एज्युकेशनचे, जे काय आपल्याला हवे असेल ना ते तुम्ही इथून घेऊन याच्यावरती फक्त तुम्हाला थोडी एडिटिंग करायची, आपला फोटो एडिट करायचा आहे आणि जे काय आपल्याला टाईप करायचं आहे ना तेवढंच तुम्हाला एडिट करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. तर इथून आपल्याला हे घेतलं आहे बघा, मी इथं माझा फोटो ऑलरेडी जो होता तो मी डिलीट केल्यावरती डिलीटचं ऑप्शन येतं आहे, तो फोटो मी डिलीट करून घेतला आहे. तर इथे मला माझा फोटो जो आपण आता बॅकग्राऊंड इरेज करून जो सेव्ह करून घेतला आहे ना, तो फोटो आपल्याला इथे ॲड करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी गॅलरीमध्ये गेले. गॅलरीमधून आपल्याला जो की आपण फोटो इरेज केला होता ना तो फोटो घेतला आहे. तो फोटो आपल्याला इथं आणला आहे. इथे थोडासा आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, छोटा मोठा तुम्ही करू शकता ॲडजस्ट करून अशा प्रकारे. थोडासा त्याला ॲडजस्ट करून घ्या. बघा, मी ॲडजस्ट केलं आहे आणि ॲडजस्ट केल्याच्यानंतर आता आपल्याला इथे टाईप करायचं. बघा, आपल्याला जे काही थंबनेलवरती ॲड करायचं आहे ना ते तुम्ही इथे टाईप करू शकता. तर मी हे जे आहे ना त्यांनी ऑलरेडी टाईप केलेलं ते फक्त डिलीट करून घ्या. बाकी तुम्हाला इथे काहीही करायची गरज नाही आहे मित्रांनो, ऑलरेडी सगळं दिलेलं असतं. फक्त तुम्हाला फोटो लावावा लागतो आणि जे काय आपलं तुम्हाला टाईप करायचं आहे ना ते टाईप करून घ्यावं लागतं. खाली बघा, तुम्हाला टायपिंग टेक्स्टचं ऑप्शन येतं, त्याच्यावरती जायचं आहे आणि जो काय टेक्स्ट तुम्हाला टाईप करायचा आहे ना तो तुम्ही इथे टाईप करून घ्या. बघा, मी आता अशा प्रकारे टेक्स्ट जो आहे ना तो टाईप करून घेते आहे.
मी टेक्स्ट टाईप करून घेतला आहे मित्रांनो, आपल्याला जे काय हवं होतं. आता इथे तुम्ही बघा, इथे खाली ऑप्शन दिले आहे एलिमेंट्स, याच्यामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे लाईक सबस्क्राईबसाठी तिथे खूप सारे ऑप्शन दिलेले असतात. तर ते ऑप्शनमधून तुम्हाला जे काय ऑप्शन घ्यायचं आहे ना ते निवडावं लागेल. तर बघा, मी इथे हे छोटंसं लाईकचं एक ऑप्शन घेतलं आहे. तर ते तिथे पण तुम्ही छोटं मोठं थोडंसं करून घ्या, ॲडजस्ट करून घ्या. थोडं ॲडजस्ट करून मी इथे साईडला लावलं आहे. बघा, अशा प्रकारे ॲडजस्ट करा. इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स मिळतील साईडला तुम्हाला लाईक सबस्क्राईबसाठी किंवा अजून काही ऑप्शन्स तुम्हाला जर लावायचे असतील ना तर त्या प्रकारे तुम्ही तिथून घेऊन लावू शकता. बघा, फर्स्ट नंबरचे एलिमेंट्स जे आहे ना ऑप्शन तिथून. तर मी जे काय टाईप केले ना मित्रांनो, इथे तुम्ही त्याला बोल्ड करू शकता, त्याची फॉन्टची साईज कमी जास्त करू शकता. खाली तुम्हाला त्याचं ऑप्शन पण दिलेलं असेल, तिथे फॉन्टची साईज पण तुम्ही कमी जास्त करा. छोटं मोठं ज्या पद्धतीने तुम्हाला फिट करायचं आहे, बसवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. सगळे ऑप्शन तुम्हाला खाली दिलेले असतात, फक्त तुम्हाला तिथे सगळं बघून एकदा चेक करून बनवून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, हे असं मी थोडंसं ॲडजस्ट करून घेतलं आहे, त्याप्रकारे तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्या. आता मी लाईकचं जे छोटंसं सिम्बॉल आहे तो खाली बसवला आहे. त्यानंतर अजून एक आपल्याला सबस्क्राईबचा पण घेऊन बसवायचा आहे तिथे. तर बघा, सेम त्याच पद्धतीने जायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, वरती तर आहेच अजून, पण दुसरं पण मी अजून सबस्क्राईबचं घेतलेलं आहे. त्याप्रकारे तुम्ही घेऊन इथे ॲडजस्ट करू शकता. इथे बघा, आता मी ना मित्रांनो आपल्या जो फोटो आहे त्याला आउटलाईन करत आहे. तर फोटोला आउटलाईन करण्यासाठी आपल्याला खाली इफेक्टवरती जायचं आहे, फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. नंतर आपल्याला इथे आउटलाईनचं ऑप्शन येतं. बघा, आउटलाईनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या फोटोला साईडने आउटलाईन येऊन जाते. बघा, तुम्ही ब्लॅक कलरची दिसत असेल आपल्याला आउटलाईन आलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही कलर पण चेंजेस करू शकता. तर इथे खाली बघा, कलर चेंजेसचं ऑप्शन पण येतं आपल्याला. भरपूर सारे कलर दिलेले आहेत, व्हाईट आहे, खूप सारे कलर आहेत. त्या प्रकारे तुम्ही कलर पण जे आहे ना ते चेंज करू शकता. बघा, मी असे कलर पण चेंज करून घेतलेले आहे. तर ऑलमोस्ट आपलं thumbnail जे आहे ते बनवून झालेलं आहे. आता फक्त ते सबस्क्राईबचं एक आयकॉन आहे ना ते मी इथून घेऊन आपल्या थंबनेलवरती ॲड करून घेते. बघा, अशा पद्धतीने इथे छोटं मोठं तुम्ही परत ते ॲड करून इथे बसवू शकता. ॲड झाल्याच्यानंतर आपल्याला हा जे thumbnail आहे ना तो सेव्ह करून घ्यायचा आहे. तर डाउनलोडचं ऑप्शन येतं, अशा प्रकारे सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आपल्या गॅलरीमध्ये thumbnail आपलं सेव्ह होऊन जातं.
मी आशा करते मित्रांनो की दिलेली माहिती आपल्याला समजली असेल. जर माहिती समजली असेल तर नक्की आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. एक व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो खूप मेहनत लागते, तर नक्की आपण चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत जाईल. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी घ्या.